नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya YouTube चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यातील प्रकरण तिसरे वर्तुळ यामधील प्रश्नसंग्रह 3 अभ्यासत आहोत. त्यामधील 17 उदाहरणे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये सोडवलेली आहेत. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या पुढील उदाहरणे अभ्यासणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक माझी विनंती आहे की तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचे बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या सगळ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. आता हा प्रश्न बघा 18वा काय सांगितलेला आहे की आकृतीत बिंदू P हा स्पर्शबिंदू आहे. तर त्यावर आधारित प्रश्न विचारलेत त्यांनी आपल्याला की माप कंस PR बरोबर 140, कोन POR बरोबर 36 अंश, तर माप कंस PQ बरोबर किती? दुसरा प्रश्न आहे OP बरोबर 7.2, OQ बरोबर 3.2, OR बरोबर किती, QR बरोबर किती? प्रश्न क्रमांक 3, OP बरोबर 7.2, OR बरोबर 16.2, तर OR बरोबर किती? आता इथे आपण काय केलेलं आहे, जी आकृती आपल्याला दिलेली आहे त्यामध्ये काय केलं आहे, रेख PQ काढला आणि म्हणून कोन POR ने कंस PR आंतरखंडित केला आहे. आता आपल्याला इथे जी वर्तुळाची आकृती दिसतीये त्यामध्ये काय आहे, ही PO जी आहे <coughs> ती या वर्तुळाची स्पर्शिका आहे आणि OR ही काय आहे, त्या वर्तुळाची छेदिका आहे किंवा ही OQ ही जीवा आपण म्हणू शकतो आणि ती किंवा OR ही जीवा आपण म्हणू शकतो. आणि इथे काय केलं आहे मग आपण, ही OR आहे ती ह्या वर्तुळाला Q या बिंदूमध्ये छेदतीये. तर मग P पासून आणि P ही स्पर्शिका आहे, मग या स्पर्शिकेच्या बिंदूपासून O पर्यंत आपण एक ही PQ रेषा काढून घेतलेली आहे. मग आपल्याला काय मिळतंय की कोन PQR ने कंस हा जो PR आहे, हा PR कंस हा काय केलेला आहे, आंतरखंडित केलेला आहे. मग आता ही जी स्पर्श म्हणजे ह्या जी ही जी स्पर्शिका आणि ही जी छेदिका आहे त्या काय करतायत, वर्तुळाच्या बाह्य भागामध्ये एकमेकींना छेदतायत त्या. म्हणून मग आपण काय म्हणू शकतो, तर कोन PQR बरोबर 1/2 माप कंस PR, म्हणजे ह्या Q कोनाचं माप किती असणार आहे, या कंस PR पेक्षा निम्म असणार आहे. म्हणून त्याला कारण दिले आपण आंतरलिखित कोनाचे प्रमेय. म्हणून कोन PQR बरोबर 1/2 140, 1/2 गुणिले 140, म्हणून कोन PQR बरोबर 70 अंश हे आपल्याला मिळालं. आता इथे कोन PQR हा काय आहे? कोन PQR हा काय आहे? PQOचा बाह्य कोन आहे. म्हणजे हा जर त्रिकोण धरला PQO, हा त्रिकोण धरला तर ह्याचा हा बाह्य कोन येतो, हा PQR. म्हणून मग आपण काय म्हणू शकतो तर ह्या PQR बरोबर POQ आणि OPQ, कारण बाह्य कोनाचं माप काय असतं? त्याच्या दूरस्थ अंतर कोणाच्या बेरजेच्या एवढे असते. म्हणून मग इथे काय आपण ते बाह्य कोनाचा गुणधर्म लिहून घेतलेला आहे. म्हणून 70 अंश बरोबर 36 अंश अधिक कोन OPQ, म्हणून कोन OPQ बरोबर 70 वजा 36, म्हणून कोन OPQ बरोबर 34 अंश आपल्याला मिळालेलं आहे. आता इथे म्हणून स्पर्शिका छेदिका रेषाखंडाच्या प्रमेयानुसार कोन OPQ बरोबर 1/2 मापकंस PQ, म्हणून 34 अंश बरोबर 1/2 मापकंस PQ, म्हणून मापकंस PQ बरोबर 68 अंश. प्रश्न क्रमांक दुसरा, स्पर्शिका रेषिका छेदिका रेषाखंडाच्या प्रमेयानुसार OP वर्ग बरोबर OQ गुणिले OR, म्हणून 7.2चा वर्ग बरोबर 3.2 गुणिले OR, म्हणून OR बरोबर 7.2 गुणिले 7.2 छेद 3.2, म्हणून OR बरोबर 1.8 गुणिले 0.9, म्हणून OR बरोबर 16.2. आता प्रश्न क्रमांक 3 बघा इथे काय आहे. स्पर्शिका छेदिका रेषाखंडाच्या प्रमेयानुसार OP वर्ग बरोबर OR गुणिले OQ, म्हणून 7.2चा वर्ग बरोबर 16.2 गुणिले OQ, म्हणून OQ बरोबर 7.2 गुणिले 7.2 छेद 16.2, म्हणून OQ बरोबर 0.4 गुणिले 8, म्हणून OQ बरोबर 3.2. म्हणजे तिथे आपल्याला QR बरोबर OR वजा OQ, 16.2 वजा 3.2, म्हणून QR बरोबर 13 हे आपल्याला मिळाले. अशा प्रकारे आपला प्रश्न क्रमांक 18 सोडवून झालेला आहे.